व्हिडिओ चालू आहे. झाडावर पक्षी आणि प्राणी हा बघायचंय. हा बघा, आता आपण एक झाड, आपण आपल्या तर एक डोळ्यासमोर एक झाड आणायचं. काय आणायचं? झाड. आता झाडावर आपल्याला कोण कोण बसलेलं दिसतंय? विशू, तुला कोण दिसलं झाडावर बसलेलं?
चिमणी.
तुला कोण दिसलं वेदांत?
चिमणी.
तुला कोण दिसलं? कावळा. ओवेस, तुला कोण दिसलं झाडावर? अथर्व, तुला कोण दिसलं झाडावर? बर, पूर्वा, तुला कोण दिसला?
माकड.
माकड. तुला कोण दिसला? माकड. तुला कोण दिसला? कावळा. तुला कोण दिसलं सर्वेशा? माकड. परी, तुला कोण दिसलं झाडावर? माकड. प- मनू, तुला कोण दिसला?
माकड.
माकड. तुला कोण दिसला? मोर. बघा हा, आता हिला चिमणी दिसलं, त्याला कावळा दिसलं, त्याला पोपट दिसलं, हिला मोर दिसला. हे काय आहेत? पक्षी आहेत. काय आहेत हे?
पक्षी.
पक्षी. आणि एकच कुठलं प्राणी होता आपल्याला वेगळा सांगितली पूर्वानं. आणि कोण राहते? माकड. माकड काय? प्राणी. कोण आहे अथर्व? माकड प्राणी. आणि कावळा चिमणी काय ना आपण पक्षी का म्हणतो? कारण त्यांना काय असतंय? काय असतंय पक्ष्यांना? कुठं उडते ते पंख? आकाशात असं उडत उडत कुठं जातात पक्षी? कुठं? आकाशात पंखाने उडतात की नाही? म्हणताना आपण काय म्हणतो? पक्षी. बघा, झाडावर कुठले कुठले पक्षी असतात? हा हा, ढग म्हणजेच आकाश.
ढगात बी उडतात.
हा, झाडावर कुठले कुठले पक्षी असतात? कावळा, चिमणी. हा, सांगा. माकड, हा, मोर, हा, चिमणी, पोपट, हा, परत घुबड आणि भरपूर पक्षी असतात की नाही? हा.